नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोविंद चव्हाण आहे आणि तुम्ही बघताय Uncovered by Govind Chavan. तर आज आम्ही संगमेश्वरला आलो आहे. तर माझ्या मागे तुम्ही वाडा बघू शकता, हा सर्देसाई वाडा आहे. छत्रपती संभाजी महाराजांना जो दगाफटका झाला होता तो याच वाड्यामध्ये झाला होता. तर आपण आता वाडा बघूया. हा वाडा थोडाफार पडलेला आहे आणि इथं संभाजी महाराजांना पकडलं गेलं होतं. तर जवळपास वीस पंचवीस लोक होते छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्यासोबत काही त्यांचे साथीदार होते. तर मुकर्रब खानाने इथं सोळाशे एकोणनव्वदमध्ये त्यांच्यावर फेब्रुवारीचा महिना होता, त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांना रात्री आक्रमण झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते औरंगजेबावर आक्रमण करणार होते, पण मनामध्ये दगाफटका झाल्याने ते होऊ शकलं नाही. त्यांनी वाडा बघू आपण. वाडा जवळपास सगळंच नष्ट झालेला आहे. इथं गव्हर्नमेंट वगैरे काही लक्ष देत नाही आहे तेवढं. तर थोडं पुढे येऊ आपण. तुम्ही इथून बघू शकता, मला अक्षरशः सगळा वाडा पडलेला आहे. थोडंफार गवत वगैरे आलेलं आहे, जंगल टाईप झालेला आहे वाडा. गव्हर्नमेंटने याला नीट करून हे करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कधी या वाड्याला व्हिजिट केलेला असेल तर नक्की सांगा. आणि जर तुम्ही इथं जवळपास कुठं राहत असाल किंवा या इथून जात असाल संगमेश्वरवरून, तर इथे येऊन नक्की व्हिजिट करा. एकदा वाडा बघा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव आम्हाला नक्की सांगा.